नमस्कार मित्रांनो, मी आहे RohitWankhade. आज आपण करणार आहोत Jarann या मराठी मूवीचा एक सिनेमा रिव्ह्यू. Jarann हा एक सायकोलॉजिकल थ्रिलर, काळा जादू, अंधश्रद्धा व वैयक्तिक पार्श्वभूमी अशा आशयांनी भरलेला चित्रपट आहे. या चित्रपटाचे कथानक सुरू होते अमृता सुभाष म्हणजेच राधा हिच्या वाड्यावर राहणाऱ्या एका भाडेकरू महिला म्हणजेच अनिता दाते या काळ्या जादू करणाऱ्या महिलापासनं, जिथे ही महिला काळा जादू करत असते व ही ती काळा जादू करताना अमृता सुभाष म्हणजेच राधा तिला बघते व गावातले मंडळी व तिचे वडील या काळा जादू करणाऱ्या दंगुटीला गावाबाहेरून बेदखल करून देतात. मग राधा मोठी होते, परत तिच्या गावी येताना तिच्यासोबत एक प्रसंग घडतो. त्या प्रसंगानंतर तिच्यासोबत काय होतं हेच या चित्रपटाची कथा आहे. यापुढे जर मी तुम्हाला काही सांगितलं तर हा एक स्पॉइलर होऊ शकतो, म्हणून आपण बघूया पुढचे मुद्दे. सकारात्मक बाजू म्हणजे अमृता सुभाष हिचा जबरदस्त अभिनय, तिच्या चेहऱ्यावरील भीती, तिच्या चेहऱ्यावरील एक्सप्रेशन या सर्वांनी या चित्रपटामध्ये जीव ओतला आहे आणि तिने तिची भूमिका तिच्या या एक्सप्रेशन्सद्वारे जिवंत केली आहे. अनिता दाते हिच्या अभिनयाबद्दल सांगायचे झाले तर अगदी इम्प्रेसिव्ह अभिनय तिने केला आहे याच्यामध्ये. तिला पाहिल्यावर नक्कीच भीती वाटते. तिची वेशभूषा असो, तिचं राहणीमान असो, तिचं बोलणं असो, हळूहळू हळूहळू भीती निर्माण करत जाते आणि जसा जसा चित्रपट वाढतो चालतो तशी तशी भीती आपल्याला जेव्हा जेव्हा आपण तिला बघतो तेव्हा ती भीती नक्कीच जाणवते. तिने तिची टिपिकल जी सास बहुवाली इमेज आहे ती याच्यातनं मोडून काढली आहे. तिच्या अभिनयाने हे तिने प्रूव्ह केलं आहे आणि एक मॅच्युअर लेवलची ॲक्टिंग या चित्रपटात तिने केली आहे. सरते शेवटी येताना मी एवढेच सांगेल की चित्रपट बघण्यालायक आहे आणि वास्तववादाशी याचा किती संबंध येतो, आपल्या जीवनात घडणाऱ्या घडामोडींशी कशा प्रकारे याचा साधर्म्य साधला जातो हे आपण पाहू शकतो यामधनं. मी या चित्रपटाला माझ्यातर्फे देईल 5 पैकी 3 स्टार. या OTT प्लॅटफॉर्मवर अवेलेबल आहे, नक्कीच आपण बघा आणि एन्जॉय करा.